नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पंकजकुमार आशिया यांनी नेवासा तालुक्याचा दौरा करून थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जात नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. त्यामध्ये तामसवाडी, खरवंडी, निपाणी निमगाव, वडाळा आदी गावांची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली असून तूर, कपाशी, सोयाबीन, उडीद, मका तसेच काही घरांमध्ये पाणी घुसून संसारोपयोगी वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याचीही पाहणी करून जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी आशिया म्हणाले की ज्या नागरिकांच्या घराची पडझड आणि नुकसान झालं आहे त्या नागरिकांना 7 दिवसांच्या आत नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तालुक्यामध्ये ज्या ज्या भागात नुकसान झालं त्या शेतीपिकांचा पूर्णतः सरसकट पंचनामे झाल्यानंतर शेतीपिकं आहे ती स्थिती पाहून कागदपत्र सरकारकडे पोहोच केली जातील. त्यानंतर त्यावर सरकार निर्णय घेऊन मदत जाहीर करेल.
नुकसानग्रस्त भागाची नेवासा तालुक्यामध्ये पाहणी केली, काय सांगाल, काय चित्र आहे?
आज आपल्या नेवासा तालुक्यात सन्मान्य आमदार लंगे साहेबांची प्रेझेन्समध्ये आपण ज्या ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी काही गावांमध्ये आपण शेतकरी लोकांसोबत चर्चा करून तिकडची काय परिस्थिती आहे आणि पंचनामाची काय परिस्थिती याची आपण पाहणी केली. खरोखर तालुक्यांमध्ये खूप ठिकाणी आपल्याकडे अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे. विशेष करून आपल्याकडे कापूस आणि सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि इतर जे फळबाग वगैरे आहेत त्याचं पण नुकसान आहे. तर आपण प्रशासनातर्फे लवकरात लवकर पंचनामे कसे होतील यासाठी नियोजन पण केलेलं आहे. प्रत्येक गावने आपण अधिकारी कर्मचारी यांना काम वाटून कसं लवकरात लवकर शेतकरी लोकांचे जे नुकसान झाले ते शासनाकडे आपण त्यांचे पंचनामे करून पाठवतो आहे आणि शासनाकडून लवकरात लवकर कशी निधी उपलब्ध होईल त्यासाठी पण जिल्हा प्रशासनातर्फे आणि लोकप्रतिनिधी यांची मदतीने आपण प्रयत्न करणार आहोत.
घरांचीही मोठी प्रमाणात पडझड झालेली आहे, तर त्या संदर्भात कशी भरपाईची मागणी नागरिक करतायत, आम्हाला मदत हवी आहे शासनाकडून, अशी एक महिलांची काही पुरुषांची मागणी आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
घरांची पडझड झाली असेल किंवा इतर जे नुकसान आहे, पशुहानी असेल किंवा दुसरं काही नुकसान असेल, 100% जे NDRFचे गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे फक्त आपण ती कारवाई कंप्लीट करून घेतो आहे आणि ते पुढील 7 दिवसाच्या आत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होतील याची आम्ही काळजी घेत आहोत.
ओके. आत्ताच उपस्थित केलेले शेतकऱ्यांनी प्रश्न आहे की बुवा धरणग्रस्त पट्ट्यामध्ये असेल किंवा शेती वाहून गेलेली आहे, माती वाहून गेली, गाळ वाहून गेला आहे, त्यामध्ये काय नुकसान भरपाई भेटेल, काय सांगाल?
खरडून गेलेली जमिनीसाठी आपल्याकडे 3 उपाययोजना आहे. एक आपले NDRFचे केंद्र शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे प्रति हेक्टर आपण 47,000 रुपये देतो. दुसरं आपण नरेगामधून सुद्धा भूसुधारणासाठी आपल्याला हे कामे मंजूर करून काम घेता येईल, तर पंचायत समितीचे BDO साहेबांना सुद्धा त्याच्यासाठी सूचना आपण दिलेली आहे आणि एकदा पाऊस थोडा कमी झाला त्याच्यावर पण काम करू. आणि तिसरी आपली राज्य शासनाची गाळमुक्त धरण योजना आहे, त्याच्यातून सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आपण धरण जे ज्या सिल्टिंग झालेली आहे ती गाळ काढणार, ती आपण प्राधान्यतेने जे शेतकरी लोकांची जमीन खरडून गेली त्या ठिकाणी आपण ती गाळ टाकण्याचे नियोजन आपण
आता हे पंचनामे चालू आहे, काय आदेश करणार तुम्ही प्रशासनाच्या आपल्या अधिकाऱ्यांना?
नाही, आपल्याकडून माननीय पालकमंत्री महोदय, माननीय आमदार महोदय, सर्व लोकांचे सूचनाप्रमाणे आपण सरसकट पंचनामे करतोय. ज्यांचे पण शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे ते पीक नोंदणीच्या अभावी काही इश्यू राहिला असेल त्या ठिकाणी फक्त आपली यंत्रणा जाऊन तपासणी करते. अदरवाईज आपण सरसकट जे पण शेतकऱ्यांचे नुकसान आहे ते शासनाकडे आपण त्याची मागणी करतो.
ओके.
तर यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे बोलताना म्हणाले की शेतकऱ्याची परिस्थिती बिकट असून शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्याची परिस्थिती हालाकीची असून विधानसभेत या प्रश्नी आवाज उठवणार असून तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शेतकरी बांधव आणि नुकसानग्रस्त भागाला मदत मिळण्यासंदर्भात कार्यवाही करावी असं आवाहन केलं.
आपलं सांगितल्याप्रमाणे 7 दिवसाच्या आत त्यांना सानुग्रह अनुदान मिळणार आहे आणि म्हणून अधिकारी देखील एकदम पॉझिटिव्हली या ठिकाणी नेवासा तालुक्याच्या बाबतीत असेल किंवा जिल्ह्यात इतर ठिकाणी देखील एक शेतकऱ्याला आपल्याला कसा दिलासा देता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि निश्चितपणानं प्रशासनाचं देखील या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं आपण आभार मानले पाहिजे की बांधावरती जाऊन याच्या अगोदर कधी असं घडलं नाही, अनेक वेळेस संकट आली परंतु प्रशासनासहित मंत्री महोदय असतील, पालकमंत्री असतील, आम्ही स्वतः आपलं एक कर्तव्य समजून प्रत्येकाच्या बांधावर जाऊन आमच्या गोरगरीब माणसाच्या दारापर्यंत जाऊन त्याला दिलासा देण्याचा प्रयत्न करतो. जे जे शक्य आहे शासनाच्या माध्यमातून ते देण्याचं काम करू. एकदा पंचनामे झाले, परत पुढे काही अडचणी आल्या तर आम्ही सर्व मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री महोदय यांच्या माध्यमातून नेवासा तालुक्याला जास्तीत जास्त कसा आपल्याला याच्यातून दिलासा देता येईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
विधानसभेमध्ये आता येत्या विधानसभेमध्ये हा मुद्दा आपण गाजवणार का?
नक्कीच. आता तर प्रशासन त्यांच्या पातळीवर काम करतंय, आपण पण सर्व तालुक्यातले सर्व कार्यकर्ते आपले महायुतीचे झटून प्रत्येकाच्या बांधापर्यंत जाऊन ते काम करत आहे. याच्या व्यतिरिक्त काही अडचणी राहिले तर निश्चित जनतेचा आवाज नेवासा तालुक्याचा आपला जो प्रश्न आहे तो याच्या पूर्वी आपण मांडलेला आहे. मे जूनमध्ये जे प्रचंड हानी झाली तो मुद्दा आपण विधानसभेत मांडला आणि 15 दिवसात त्याचे पैसे येणार आहे. मी परवाच मंत्रालयात गेलतो, अंतिम टप्प्यात ते आहे. त्याचा देखील आधार, केळीचं प्रचंड नुकसान झालं परंतु त्याचं देखील नुकसान भरपाई आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि याच्याबरोबर नुसतं शेतीतच नव्हे तर साहेबांनी बघितलं की रस्त्याचे काही पूल वाहून गेलेले आणि फ्लड डॅमेजमध्ये आपल्याला निधी देखील रस्त्यासाठी प्रचंड लागणार आहे. तो मुद्दा देखील आपण विधानसभेत त्या ठिकाणी मांडू आणि नेवासा तालुक्याला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना आधार देण्याचं काम करू. जे गोरगरीब माणसं बेघर झाले त्यांना देखील शासन आधार देणार आहे आणि हा पूर्ण पाठपुरावा आपली जबाबदारी समजून शेवटच्या घटकापर्यंत मदत मिळेपर्यंत आम्ही ते काम करणार आहोत.
ओके, धन्यवाद.
यावेळी प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय बिराजदार, बीडीओ संजय लखवाल, कृषी अधिकारी धनंजय हिरवे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सयाम, मंडलाधिकारी गोरे, तलाठी श्रेयस पाटील, तलाठी खरवंडी प्रसाद कदम, महसूल कर्मचारी योगेश मिसाळ, अंकुश काळे, प्रताप शिंदे, बाळासाहेब पवार, सचिन देसरडा, राजेंद्र मते, नवनाथ साळुंके, ज्ञानेश्वर पेचे, भाऊसाहेब वाघ, देविदास साळुंके, ऋषिकेश शेटे, आदिनाथ पटारे, ग्रामसेवक आव्हाड आदींसह सरकारी कर्मचारी उपस्थित होते. येस मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.